तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहो फंटूस. फंटूस म्हणजे Tilapia मासा गरवाला. त्याच्यासाठी आणलेले आहेत गांडूला. आणि गांडूल लावायचा बघा कसा असा, याला बोलतात गल. रॉड Fishing पण असते, पण हे गलाव पटकन मासा येतो. फंटूस मस्त लागतात. हे बघ लागलाय. फंटूस अशी जात आहे ना, एकदा लागायला लागली नाही खरे पटापट लागतात. आणि त्यांचा आवडता खाना म्हणजे गांडूळ. पिठाव पण येतात, पण गांडूलाव पटकन येतात. लागला हं. ह्यो बघ आला बघ, कडक कडकडीत बारीक मासा आहे, पण खावाला एकदम टेस्टी आहे. लागला लागला याला बघ. मोठं यावं पाहिजे ना, बारीक येतात म्हणून टेस्टी लागतात ना या. यो बघ चिवना आला वाटतं, चिवना चिवना बघा चिवना लागला. ने ने, अरे चिवनाच आला डब्बल. चिवणी आहे, चिवणी कडकवून मस्त बारीक आहेत पण टेस्टीला भारी लागतात ना बिल्लू? दादू काय गर्वच नाही
पिल्लूला दिलाय जरासा कामाचा.
पिल्लू लागतात नाही?
लागतात एक तरी पाहिजे.
काय करतोय?
लागला पाहिजे हं चिवना ना तर फंटूस लागला हं, लागला लागला.
पिल्लू आटतो शिंदळ.
यो बघ फंटूस, Tilapia मासा, Tilapia.
ये काहीतरी लवकर, नुसता मिचाकते कांडा. संध्याकाळ जशी जशी होते तशी पटकन येतात रे. यो बघ चिवना पिल्लू, एकदम छोटी छोटी येतात पण टेस्टी कशी लागतात.
मस्त.
चिवना आहे, चिवना बारीक आहे. आज आलो आणि <clears throat> आज बारीक मच्छीला आलो ना मी. हे बघ नेला नेला चिवना चाला बघा. ही बारकी मच्छी आहे ना, खावाला टेस्टी नाही दादू? आवडते ना बारकी मच्छी तुला?
100%.
कारण मोठे मच्छीला जितकी चव असते ना तशी बारीक पण मच्छीला चव असते. नाही ताजी कंची आहे, खारींची काय?
खारींची, खारींच्या मसाला टेस्टी.
पिल्लू ब तिकडं गेला गरवाला. जशी जशी संध्याकाळ होते ना तशी तशी मच्छी मस्त लागते. बघ लागला, टाकले टाकले गेला. लागला बघ. गेला. दादू काय येईल?
चिवना.
फंटूस. दादू ये गलाव काय येईल आता? चिवना येईल काय फंटूस?
फंटूस.
दादूच सांगते बोलतं फंटूस येईल, मी सांगते चिवना येईल. बघू काय येतंय. गलाला लागलाय आता, जो काय येईल त्या बघायला तुम्हाला भेटू शकते. बघूया. फंटूसच आला. दादू बरोबर बोललास रे. कशी चव लागते ये बारीक मच्छीला?
एक नंबर.
खारींची आहे म्हणून चवीला टेस्टी.
टेस्टी.
तुला फंटूस आवडतात काय चिवणी जास्त?
फंटूस आवडतात.
फंटूस.
मसाला मारते.
मसाला मारके फंटूस दादूला आवडतात.
यो बघ, यो बाई, नुसतं पटापट येतात. तर चला मित्रांनो, आता चाललो घरी. गलबिल धुवून घेते. फायनली बघा का ती गवलन मासं, चिवणी फंटूस मासं मिक्स. हे बघा, हे बघा, मस्त भेटलं ना जेवाचं काम. 25 झाला बघा.